आपण बघत आहोत संसद. आज भाग तीनमध्ये आपण अनुच्छेद क्रमांक एकशे पाच आणि एकशे सहा बघणार आहोत. यामध्ये संसद, तिचे सदस्य, त्यांचे अधिकार, विशेषाधिकार आणि उन्मुक्ती या संदर्भात माहिती दिलेली आहे. अनुच्छेद क्रमांक एकशे पाच मध्ये संसदेची सभागृह, त्यांचे सदस्य, त्यांच्या समित्या यांचे अधिकार, विशेषाधिकार यांसंदर्भात माहिती दिलेली आहे. काय सांगतो अनुच्छेद क्रमांक एकशे पाच? तर संविधानाच्या तरतुदी आणि संसदेची जी कार्यपद्धती आहे, त्याचे जे नियम आहेत, त्याचे जे आदेश आहेत त्यांना अधीन राहून प्रत्येक सदस्यास संसदेत भाषण करण्याचे स्वातंत्र्य असेल. त्याचबरोबर संथे संसदेचा कुठलाही सदस्य संसदेत किंवा त्याच्या कुठल्याही समितीत त्यांनी केलेल्या कुठल्याही वक वक्तव्याच्या किंवा त्यांनी केलेल्या कुठल्याही मतदानाच्या बाबतीत कोणत्याही न्यायालयात कोणत्याही कार्यवाहीस पात्र होणार नाही आणि कोणतीही व्यक्ती संसदेच्या दोहोंपैकी कुठल्याही सभागृहाच्या अधिकाराद्वारे किंवा त्यान्वये कुठलाही अहवाल किंवा कुठलंही कागदपत्र किंवा मतदान किंवा कामकाजाचं वृत्त यांच्या प्रकाशनाबाबत अशा प्रकारे कुठल्याही कार्यवाहीस पात्र होणार नाही. पुढे हाच अनुच्छेद काय सांगतो? तर संसदेचं प्रत्येक सभागृह आणि प्रत्येक सभागृहाचे सदस्य आणि समित्या यांचे जे अधिकार असतील, त्यांना दिलेले जे विशेष अधिकार असतील किंवा उन्मुक्ती असेल, हे सगळं संसदेकडून कायद्याद्वारे वेळोवेळी निश्चित करण्यात येईल आणि अशा प्रकारे ते निश्चित होईपर्यंत कलम पंधरा जे आहे ते अंमलात येण्याच्या लगत पूर्वी त्या सभागृहाच्या आणि त्याच्या सदस्यांच्या आणि समित्यांच्या बाबतीत जशा निश्चिती होत्या त्याप्रमाणे त्या तशाच राहतील. पुढे हाच अनुच्छेद काय सांगतो की वरचे जे खंड एक दोन तीनमध्ये आपण ज्या तरतुदी बघितल्या त्या जशा संसदेच्या सदस्यांच्या संबंधात लागू आहेत तशाच त्या संविधानाच्या आधारे संसदेच्या कोणत्याही सभागृहात किंवा कोणत्याही समितीत भाषण करण्याचा आणि कामकाजात भाग घेण्याचा अधिकार असलेल्या ज्या कोणत्या व्यक्ती आहेत त्या व्यक्तींच्या संदर्भात सुद्धा लागू असतील. हा झाला अनुच्छेद क्रमांक एकशे पाच. पुढे अनुच्छेद क्रमांक एकशे सहामध्ये सदस्यांचे वेतन आणि भत्ते या संदर्भात माहिती दिली आहे. काय सांगतो हा अनुच्छेद? तर संसदेच्या दोहोंपैकी कुठल्याही सभागृहाचे सदस्य संसद कायद्याद्वारे वेळोवेळी निर्धारित करेल त्याप्रमाणेच वेतन आणि भत्ते मिळण्यास आणि त्याप्रमाणे तरतूद होईपर्यंत संविधानाच्या प्रारंभाच्या लगतपूर्वी डॉमिनियन ऑफ इंडियाच्या कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीच्या सदस्यांच्या बाबतीत लागू असलेले जे दर असतील त्या दरांनी आणि त्या शर्तींवर भत्ते मिळण्यास प्रत्येक सदस्य हक्कदार असतील. तर हे झाले अनुच्छेद क्रमांक एकशे पाच आणि एकशे सहा, ज्यामध्ये आपण संसद, सदस्य, त्यांचे अधिकार, विशेषाधिकार आणि उन्मुक्ती या संदर्भात माहिती बघितली. पुढच्या भागात आपण भेटूया भाग क्रमांक चौथा, अनुच्छेद क्रमांक एकशे सात ते एकशे अकरा. भेटूया पुढील भागात.